Raigaon तालुका अंतर्गत येत असलेल्या कोच्ची या गावातील लोक सध्या भीषण समस्येला तोंड देत आहे. शुद्ध पाण्याअभावी ग्रामस्थांवर आज गढूळ पाणी वापरण्याची वेळ आली आहे. अशा गढूळ पाण्याने परिणामी ग्रामस्थांना आजार जडण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. कोच्ची येथील ग्रामस्थांना अशुद्ध पाणी वापरावे लागत आहे. तसेच नळाद्वारे येणारे अशुद्ध पाण्याचे शुद्धीकरणही केले जात नसल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. कपडे, भांडी आणि आंघोळीसोबतच नाईलाजाने ग्रामस्थांना या पाण्याचा वापर पिण्यासाठी करावा लागत आहे. परिणामी अशा दूषित आणि गढूळ पाण्याचे सेवन केल्यामुळे आजार बळकवण्याची भीती आहे. मात्र प्रशासन या समस्येकडे दुर्लक्ष करत असल्याचे गावकरी सांगतात. कोच्ची येथील सचिन गोपने व शंकर जवादे गढूळ पाणी घेऊन रायगाव येथील जनता दरबारात पोहोचले. यावेळी सचिन गोपने यांनी चक्क आमदारांसमोर ते गढूळ पाणी पिऊन पाण्याची समस्या मांडली व गावात शुद्ध पाण्याचा पुरवठा करण्यासंदर्भात विनंती केली.
ही कंडिशन आहे सर आमच्या गावात. काय तो ऐकतच नाही ठेकेदार. 1.5 वर्ष झाले. अरे थांब ना, ठेव ना तू. एक तर तू बोल, नाही तर मी बोलतो. हे तुम्ही पाणी प्या अशी आमची इच्छा आहे. हे जर तुम्ही पित, आम्ही जर पित असाल हे पाणी, तर तुम्ही का नाही प्या? प्या ना. आम्हाला काय प्रॉब्लेम असा आहे सर, तो जो पाणी पुरवठ्याचा अधिकारी आहे, इंजिनियर आहे, कोणाच्या बापाचा ऐकत नाही. सगळ्यात मोठा इश्यू त्याचा आहे. पैसेवालं काम त्यानं पहिले केलं, पाईपलाईन टाकून दिली, पाईपलाईनवर कॉन्ट्रॅक्ट केला नाही. त्याचं म्हणणं आहे का मला टेस्टिंग पाहिजे. टेस्टिंगसाठी तुम्ही टाकीच उभी नाही केली तर तुम्ही टेस्टिंग कुठून करा? पाईपलाईन टाकून दिली, पैसे काढून घेतले, ठेकेदार गायब झाले. आज 1.5 वर्ष झाले, टाकी नाही उभी एका गावात. मग आम्ही करायचं काय? लोक आम्हाला जोडे मारायची कंडिशन येऊन आहे.